नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो श्रीराम देशमुख.
कुस्ती लावून घ्या. बालाजी हात वरती कर. बालाजी आला का? नंबर किती आहे? फक्त इकडे आता नंबर कळवा.
यानंतर ऋतिक राजपूत आणि महाराष्ट्र चॅम्पियन अविनाश नावकर अशी कुस्ती लागते आता.
ऋतिक राजपूत धुळे आणि अविनाश नवकर जालना अशा कुस्तीला प्रारंभ होतोय. मोठ्या गटातील पैलवान रेहान खान, मध्य प्रदेश केसरी, सेंट्रल रेल्वे आणि कमल कुमार शेर पंजाब. कमालजीत माऊली जमदाडे, आपण आलेल्याची नोंद द्या. आणि दत्ता जाधव साहेब,
अजिंक्य माळे पहिला पुकार, अभिजित भोसले कोल्हापूर पहिला पुकार.
बालाजी मेटकरी आलेला आहे.
दिनेश पाटील आपण या चला.
चल बालाजी आज चला आखाड्यावरती. भला दांडका बालाजी मेटकरी हात वरती कर. बाबळाचा बुडका कड्यावरती येतोय. खान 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 शड्डू ठोकलेला आहे. मैदान मात्र उत्तरोत्तर जोड तोडीत चाललेला आहे.
बबलू जाने पहिला पुकार, कुमार पाटील पहिला पुकार, यशोदीप चौधरी पहिला पुकार, साहिल मेहतर पहिला पुकार.
खालच्या गटातील सर्व पैलवानांचा पुकार संपलेला आहे. हाजीर वजीर पैलवान ताबडतोब आत या. पहिला वान म्हणजे पैलवान, ज्याला सगळं कळतं तो पैलवान. गणेशाची सिद्धी, चाणक्याची बुद्धी म्हणजे पैलवान. शारदेचं ज्ञान, कर्णाचं दान म्हणजे पैलवान. भीष्माचं वचन, रामाची मर्यादा म्हणजे पैलवान. हनुमंताची ताकद म्हणजे पैलवान.
दिनेश पाटील या समयाला
हॅलो, मागे बसलेल्या काही कार्यकर्त्यांना विनंती आहे, बाहेरून येणाऱ्या मोठ्या माजी पैलवानांसाठी जागा खाली करून द्यायची.
बालाजी आणि गिरीश पाटील कुस्ती चालू करा. होळी डावाची पकड घेतलेली आहे पवन बावडेने. महाराष्ट्र चॅम्पियन पवन बावडे म्हणतात त्याला. कुस्ती म्हणजे कुस्तीचा काळजाचा ठोका चुकवणारी कुस्ती आहे. या डावाना ओ भारताला ऑलिम्पिक मध्ये पदक दिला. टाळी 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 टाळी. संपलेल्या कुस्तीमध्ये महाराष्ट्र चॅम्पियन पवन बावडे विजय झाला.